फार चांगला प्रश्न विचारलेस बा तू छान विचार आले आणि हा प्रश्न तर फार मोलाचा आणि फार महत्वाचा प्रश्न सर्वांना नमस्कार तर आज आहे एक खास दिवस आणि मी एका खास ठिकाणी आले आणि माझ्यासोबत एक खास व्यक्ती आहेत तर हे आहे शांताई वृद्धाश्र वृद्धाश्रम राजवाडा म्हणायला काही हरकत नाही तर त्यांचे हे सर्व सर्व विजय मोरेसर त्यांच्यासोबत मी आहे तर काही चर्चा म्हणजे त्यांनी कसं सुरुवात केली त्यांचे काही अनुभव आता आपण जाणून घेऊया व्रुद्धा, वृद्ध वृद्धाश्रम तर सर्वात आधी तुमच्या मते सेवा या शब्दाचा अर्थ हो काय सेवा म्हटलं की आपल्या ज्या पद्धतीनं आई वडिलांची सेवा भावाची सेवा वडीलधारांची सेवा आणि दिन दुबळे यांची सेवा हे सगळ्यात फार महत्त्वाचं आहे आणि आता आपण डिजिटल लाईफमध्ये असल्यामुळे सेवाचा अर्थ आपण गुगलवरती ओळखत आहोत पण पूर्वी आम्ही ज्या वेळेला शाळेमध्ये प्राथमिक शाळेमध्ये असायचो शाळेला जात होतो त्यावेळेला शिक्षकांचे आम्ही चरणस्पर्श करायचो आता तेही सगळं विसरलेलं आहे आणि ही जी सेवा जी करावं लागलेत जी मुलं आणि परत त्या सेवेकडे ही मुलं या लागत आणि सेवे या सेवेकडे यावं अशी तुमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विनंती करतो आणि हीच खरी सेवा आता ह्या आश्रम सुरू तुमचा म्हणजे उद्देश काय होता अशी कोणती घटना किंवा असं काय तुम्हाला प्रवृत्त केलं की हा आश्रम सुरू करावा आम्ही मुळात एका युवक मंडळाच्या माध्यमात जुनिअर शिवाजी पार्क योगमंडळाच्या माध्यमातून आम्ही सेवा करत होतो आणि एका वृद्धाश्रमामध्ये आम्ही काही भेट आता तुम्ही कसं सा वाढदिवस साजरा करण्यासाठी आला तर तसं काही वाढदिवस असो काही इतर का कार्यक्रम करण्यासाठी आम्ही एका वृद्धाश्रमामध्ये जात होतो आणि त्या ठिकाणी फक्त एकाच कास्टच्या लोकांना ठेवलं ठेवलेलं होतं आणि त्यावेळेला माझे मित्र विजय पाटील एक उद्योगपती आजही ते फार मोठे उद्योगपती आहेत त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की बाबा आपणच का वृद्धाश्रम काढायचं नाही तेही समभाव आणि तेही मोफत मग नाईन्टीन नाईन्टी एटला आम्ही हा फार्म हाऊस बांधण्यासाठी विजय पाटलांनी जागा घेतली होती पण हे मला आवडतं दे देशातलं जगातलं सगळ्यात मोठं फार्म हाऊस झाला आणि आता इथं जे राहत असलेले आमच्या आजाजी आहेत ते आजाजी वृद्धाश्रमामध्ये राहत नाही एका फार्म हाऊसमध्ये राहत नाही खरं आहे आणि तुम्ही स्वतःच्या आईवडिलांप्रमाणे त्यांची सेवा करता त्यांची आणि असं नातं पण एकदम घट बघून असं एकदम खरंच छान वाटतं म्हणजे तुम्ही त्यांना समजून सांगता ओरडता काही चुकलं तर ते पण असं म्हणजे प्रेमानं खूप छान वाटते सगळं बघून कसं असतं जेव्हा एक डेडिकेशन काम आपण हाती घेतो कुठलंही काम असो सेवा असो बिझनेस असो कुठलंही राजकारण असो सामाजिक कामं असो एक डेडिकेशननं आपण जर कामं जर केले तर त्याचं रिॲक्शन फार लवकर येत आहे आणि गेल्या सत्तावीस वर्षापासून हा वृद्धाश्रम आम्ही एक कार्याध्यक्ष म्हणून मी सांभाळलं विजय पाटलांनी आणि पाटील परिवाराने पूर्ण जबाबदारी माझ्यावरती दिली आणि हा सर्व स्टाफ असो आणि आमची सर्व आजी यांच्याबरोबर एक वेगळं नातं आहे सगळ्यांना एक आझाद जी असेल एक मामा मा, मामी असेल पण मला पन्नास लोकं माझी पन्नास जणांची फॅमिली आहे आणि म्हणून मी सगळ्यांना चेष्टेत नव्हतो मला आमंत्रण दिलं तर फार मोठी माझी फॅमिली आहे माझे पन्नास जण आहे आणि मनापासून असं एक कसं झालं <laughs> की मी स्वतः त्या माध्यमातून गेलेलो आहे कारण माझे वडील एटी uh, थ्री नाईनटीन एटी फोरला ला वारले आणि त्याच्यानंतर घरची जबाबदारी माझ्यावरती पडली मुकुर् हॉटेलमध्ये वेटरचं काम करून कोणाच्या तर मित्राच्या गच्चीवरती झोपून असं दिवस असं हे करत असताना माझा मित्र विजय पाटीलसुद्धा शून्यतून विश्व निर्माण केले दोघंही आम्ही ह्या माध्यमातून गेल्यामुळे हे काम आम्हाला फार इझी गेलं कारण वृद्धाश्रम सांभाळणं म्हणजे ही चेष्टा नाही सगळ्या आज सांभाळायचं म्हणजे चेष्टा त्यांनी का म्हणते ते ऐकायला पाहिजे पण मी आश्रमामध्ये असेन तर त्यावेळेला पिन ड्रॉप्स आल्या जसं प्रिन्सिपल कॉलेजमध्ये आल्यानंतर शांत तसं मी प्रिन्सिपलला असल्यामुळे सगळे आजाजी मला घाबरतात सुद्धा हा माझ्या प्रेमसुद्धा तेवढंच करतो त्यांचा दिनक्रम कसा असते म्हणजे उठल्यापासून सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेस तोपर्यंत दिनक्रम असतो आणि सगळ्यात त्यांचं मोठं एंटरटेनमेंट म्हणजे भांडणं एकमेकाची चेष्टा करणं भांडण लावणं भांडण लावून मजा बघत बसणं ही त्याची खोडी आहे पण भांडण सुद्धा पंधरा वीस मिनटामध्ये पडताना एक होतात कोणी जरी आजारी असेल आज आजा, आश्रमामध्ये तर एकमेका आजी असो आजोबा आजो असो त्यांना मदत करतात त्यातल्या त्यात कर, माझी मिसेस ही फार डेडिकेशन काम करते जे बेड रिटन पेशंट असतात त्यांचं ते बेडसोर झालेलं असो किंवा असे जे किडे पडतात त्यांना आंघोळ घालणं शिंदे आई म्हणा माझी मिसेस म्हणा मेरी म्हणा ही सगळी मंडळी एक मनापासून मी पण स्वतः त्यांनी जर नसतील तर मी स्वतः करतो पण हे करत असताना आम्हाला हे वृद्धाश्रम त्यावेळेला सांगितले होते विजय पाटलांनी आम्हाला की बाबा हे कशाला तुम्ही करावं या कशाला याच्या फंदात पडायला लागला हे तुम्हाला श नाही पण आम्ही विजय आणि आम्ही सगळे त्यावेळेला स्ट्रॉंग आणि यंगस्टर होतो त्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही वृद्धाश्रम काढायचं आणि विजय पाटलांच्या आईच्या नावाने वृद्धाश्रम काढलेला आहे आजही विजय पाटलांची आई चा तिथे येतात त्यांच्याबरोबर गप्पा गोष्ट त्या मला जवळपास मला वाटतं एक ऐंशी वर्षाचे असतील त्याही अजून घटमुट आहेत ते येतात ते त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करतात आता उद्याने परवा आम्ही त्यांना गोव्याला घेऊन चाललो फिरायला सगळे गोव्याला जाऊन हवं याच्या अगोदर आम्ही त्यांना मागच्या वर्षी तर चक्क विमानमधनं घेऊन गेलो होतो सगळ्यांना विमानमध्ये घेऊन होतो मग त्यावेळेला ते आमचं स्टार एअरजेटचे संजय गोडावत आणि मुंबईचे आमचे जैन त्या सगळ्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केले ताज हॉटेलमध्ये एक संध्याकाळचा नाश्ता आम्ही केला होता सगळे ताज हॉटेलवाले हो तर एवढं जबरदस्त की ताज हॉटेलवाल्याने हो आम्हाला त्याचं भरभरून स्वागत केले आणि भरभरून जवळपास पाच सहा लाख रुपये खर्च केले ताज हॉटेलवर चांगलं हो <laughs> आहे म्हणजे ते त्यांनी पण असं म्हणजे कृष्ठरोगांची हो पण सेवा केली तुम्ही पण मागच्या वेळेला ऐकलंय मी भरपूर वेळा म्हणजे असं सेवा केलेली प्रकाश बाबा आमटे प्रकाश बाबा आमटे तेही सुद्धा इथे येऊन गेलेले प्रकाश दावा हय इथं येऊन गेले आहेत आणि सुद्धा आम्हाला सर्टिफिकेट दिले किंवा मी संपूर्ण जगभर आश्रम पाहिलेला आहे पण तुमच्यासारखं निसर्गरम आश्रम मी कुठंच बघितलो नाही हीच आमची पोच पावती पो आहे आणि मीहीसुद्धा त्यांच्या आश्रममध्ये जवळपास एक पाच सहा दिवस राहून आलेला आहे बघून आलेला आहे आणि शिकण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन के आम्हाला केलं अजूनही आमच्या संपर्कात आहे दुसरे का का ते म्हणायला खरच काही हरकत त्यांनी फार मोठी व्यक्ती आहे आम्ही एक कार्यकर्ते आमच्या हातात जेवढं होतं तेवढं आपण विजय पाटील असो मी असो संतोष मुमतापड असो वसंत बालिदास आमची मित्रमंडळी मंडळी आमच्या हातून जेवढं काम होतं तेवढं आम्ही करतो मध्ये बळ असतंय सगळे मिळून केल्यावरती होत आहे त्याच्यातनं भरपूर आम्हाला मानसिक समाधान मिळतं आज मी बेळगाव शहरामध्ये कोणी बिरवारस अंतिम बिरवारस जर व्यक्ती वारली तर त्याचा अंतिम क्रिया मी स्वतः आजपर्यंत एक हजार पाचशे नऊ जणांचा अंतिम क्रिया केलेला आहे आज बेळगाव केला काय मग फोनवरती बोलत होता मातीला जाऊन आला मातीला गेलो होतो म्हणजे मला लोक की नाही हात लावायला घाबरतात हे कुठं तर मग स्मशानमध्ये जाऊन आला असेल <laughs> पण त्याच्यावर पुण्याचं काम कुठलं आजपर्यंत मी एक हजार पाचशे नऊ जणांचा अंतिम क्रिया के केलेला आहे आजही बेळगाव तसं कोणी वारला तर मला फोन येतो आणि त्याचा अंतिम क्रिया करायची जबाबदारी आहे आता तुम्ही या आजचे समाज आहे आपल्या वृद्ध आई बाबांना एकटं सोडतात लहान असताना मुलगा माझी आई तुझी आई असं भांडणं सुरू असतात मोठा झाल्यावरती तुझी आई माझ्याकडे नको अशी म्हणजे त्यांचं हे असतंय मग तुम्ही काय संदेश द्याल आपल्या आई वडिलांना एकटं चांगलं प्रश्न विचारलेस बाळकू तुझ्या या मध्ये शिकत असलेली सोळावा वर्षाची तू विद्यार्थी मेस आणि तुझ्या डोक्यामध्ये इतके छान विचार आले आणि हा प्रश्न तर फार मोलाचा आणि फार महत्त्वाचा प्रश्न आहे लहानपणी आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला आम्ही आजा आजी मामा मामींच्या घरी जात होतो पडली की मामा मामींच्याकडे जातो आजा आजींना भेटत होतो आजकाल काय झालं आहे डिजिटल लाईफमध्ये आपण सगळे मोबाईलमध्ये बिझी झालो मोबाईलमध्ये बिझी झाल्यामुळे नाती गोती सगळी विसरलेली आहे आणि तू म्हटलं असं का ज्या आई किंवा वडील त्यांची प्रॉपर्टी असेल पैसा असेल तर मग ते सगळे फार प्रेमाने आणि फार त्याच्याने त्यांच्याकडे आदरानं बघतात आणि ज्या बाप बिचारा आईवडिलांनी आपलं आयुष्य मुलांच्यासाठी घातलं आणि त्यांना चांगलं शिक्षण देऊन त्यांनी बाहेरच्या गावाला बाहेरच्या देशाला बाहेर कुठं तरी दिलेलं असतील तर त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की बाबा त्यांनी होते म्हणून तुम्ही हे दिवस बघायला आणि ते नसत असते तर तुम्ही जन्मलाच नसता आणि जलम झालाच नसता आणि आता त्यांनी असताना त्यांची जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही करा नाही जमल्यास तर मला सांगा आणि मी त्यांचा लेखवून करायला तयार आहे <laughs> मी सांगायचं उद्देश काय की बाबा म्हणजे आपल्या आईवडिलांना असं वाऱ्यावरती सोडतं आहे परवा तर एक भर फार वाईट घटना घडली एका आजीला बसमधून आणून एका झू गार्डनकडे सोडून गेले आणि ते झू गार्डनचे सगळे ऑफिसर मला फोन केले आणि मी नंतर मग तिची चौकशी केली तर त्या आईला आजीला दोन मुलं आणि तीन मुली होती आणि ती घरात फिरकिरी करते म्हणून त्या आईला पाप बिचारीला त्या रस्त्यावरती आणू होते मग मी परत तिच्याकडे जाऊन तिला त्याची चौकशी करून मग ज्या ठिकाणी आले आली होती त्या ठिकाणी परत पाठवून पोलिसांना पाठवून त्यांचा करेक्ट बंदोबस्त केला हेही मी करू शकतो म्हणून मी अशा मुलांना विनंती आणि काय म्हणतो आपण संदेश देऊ इच्छितो की असं जर कुठं जरी काहीतरी घडलं आणि माझ्या कानावरती कोणी जरी घडलं तर अशा प्रकारचं हे सुद्धा मी करू शकतो पण क ती वेळ येऊ नव्हे तर तुमच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की आपल्या आईवडिलांना आदरणं सांभाळा त्यांना प्रेम द्या त्यांच्या गोष्टी ऐकून घ्या त्यांच्या गोष्टी पटत नसले तरी ऐकून घेतला तरी भरपूर होत्या आणि ऐकून घेऊन त्या प्रत्यक्षात नाही आणला तरी चालेल पण आई किंवा वडील हां बाबा मी माझ्या मुलाला सांगितल्यानंतर ऐकला हे जो आनंद आहे की नाही तो कुठल्या जगात कुठल्याही मार्केटमध्ये मिळत तर आजकाल सगळेजण पैशालाच जास्त किंमत देतात पण इतर सगळं वातावरण या सगळ्या लोकांबरोबर घालवलेला वेळ कोणत्याच म्हणजे काय प्राईसलेस आहे सगळं त्यांचा राजवाडा आहे ते आहेत आणि आम्ही सुद्धा आम्हीसुद्धा आहेत आणि ह्या चाळीस हजारसारखे जण भेटतात तुमच्याबरोबर मी आज या मुद्दाम बैलगाडीमध्ये बसून काय माहिती आजकाल विद्यार्थ्यांना ही बैलगाडी म्हणजे काय माहीत नाही या बैलगाड्याच्या प्रत्येक पार्टला एक वेगवेगळं नाव त्याला टोळ म्हणतात त्याला काय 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 वेगवेगळी नावं आहेत आय पी एस आणि डी सी व्हायचे किंवा ए सी व्हायचं एक्झाम देतात नाही त्यावेळेला इंटरव्ह्यू असते की नाही त्यावेळेला त्या अधिकारी ते इंटरव्ह्यू घेणारे अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात बैलगाडीच्या बैलगाडीच्या पाडच्या बद्दल काय नाव आहे आणि किती नैसर्गिक वातावरण पण आहे बघा हे मी तयार करून आता ह्याच्या प्रत्येक गोष्ट काय काय म्हणतात ती मार्क करून तिथे बोर्ड लावणार आहे म्हणजे जे जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांनी हे स्टडी जनरल नॉलेज नवीन जनरल जर तुम्हाला कुठलं मोबाईल जर नवीन आलेलं असेल तर कोरोना पाच मिनिटा समजतात नवीन प्रो कुठलं ते आता आलंय सेव्हन्टीन प्रो मॅक्स सेवन्टी प्रो मॅक्सच्या पाठीमा अशी काय लागलेत की नाही की काय नव्हेच ते म्हणून ह्या जुन्या गोष्टी जुनं ते सोनं आणि सोनं ते सोनंच असतं खरं आहे आणि इथं तुमचे म्हणजे आर्टिस्ट पण आहेत काही सुतारकाम वगैरे करतात छान आहे सगळं सगळ्यांना वाव दिलेला आहे प्रत्येकाला मग आर्टिस्ट असो मूर्तिकार असो गाईंचं हे करणार आणि आत्ता तर आमच्या आजी लोकं तर जगप्रसिद्ध झालेलं आहे इंडिया गॉट टॅलेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स झाला सिद्धू पाजींच्याबरोबर बरोबर अरोराबरोबर शानबरोबर डान्स करायला मिळाला आणि मलासुद्धा योग मिळाला त्यांच्यावर डान्स करायला हे सगळे श्रेय जाते माझ्या मुलीला माझी मुलगी फार छान रील वगैरे करते आणि चांगलं मेसेज देण्याचं काम माझी मुलगी करायला लागली तुला कसं वाटलं मला आणि अनुभव त्यांच्या बरोबर वेळ घालून खरंच छान वाटते अशी भावना जी कधी म्हणजे अशी सांगू शकत नाही एवढं छान वाटते त्यांच्या बरोबर आणि सगळेजण मायाळू प्रेमाळू आहेत थँक्यू येऊन आपला वाढदिवस आपल्या आईवडील भावाला ज्या छोट्याशा भावालासुद्धा तू अनुभव द्यायला पाहिजेस वृद्धाश्रम का असते आझाजी का असतं आणि समाजामध्ये कशा पद्धतीनं पण वावरला पाहिजे आणि तू तर परवा दिवशी बेळगाव फॅशन शोमध्ये बेळगावमध्ये नंबर वनमध्ये आलीस डिस्ट्रिक्टला सेकंडमध्ये आलीस तर मी शांता वृद्धाश्रमच्या सर्व आजाजींच्या वतीनं आणि माझे मा महापौर तुझं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की आमच्या अनुष्ट संख्येत विचार सगळ्यांच्या डोक्यामध्ये यावे आणि समाजसेवे असं समाजसेवा असो आणि अशा पद्धतीचं वागणूक सगळ्यांना परमेश्वर बुद्धी देऊ अशी विनंती करते थँक्यू खरंच yeah. छान वाटलं तुमच्याबरोबर गप्पा मारून पुन्हा सतत भेटी होतच राहतील छान yes. तुमच्यासोबत मला पण काम करायला आवडेल समाजसेवेचं कधीही yes. तुला वाटलं त्यावेळेला आशेमध्ये はい。<laughs>